तर नमस्कार बहिणींनो, आज मी खास तुमच्यासाठी स्पेशल असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता की आता ह्याचा महिना चालू आहे, कशाचा? margshirsh महिना चालू आहे. आणि margshirsh महिन्यामध्ये आता पवित्र असा गुरुवार आलेला आहे आणि गुरुवार आणि त्याच्यामध्ये दत्ताचा वार, त्याच्यामध्ये आणखीनच त्याच्यात भर पडून तो दिवस इतका स्पेशली आणि भरपूर असा खास झालेला आहे. तर आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ कशाचा घेऊन आलो आहे तर तुम्ही बघू शकता, ही आहेत आपली फुलं. तर ही कशाची फुलं आहेत? तर ही फुलं आहेत आपली शेवंतीची फुलं आहेत. आणि कशी छान बघा मस्त अशी टवटवीत फुलं आहेत. तर काही ठिकाणी आता आपलं खेडेगाव आहे आणि खेडेगावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी रानामध्ये फुलं लावलेली असतात किंवा आपल्या अंगणामध्ये पण शेवंतीची फुलं लावलेली असतात किंवा जर नसतीलच उपलब्ध तर आपल्याला मार्केटमध्ये पण फुलं भेटतात. आणि ही फुलं तुम्हाला माहिती आहे आता कशासाठी लागतात तर आता तर ही फुलं आपल्याला जी गुरुवारचा आपण उपवास धरलेला आहे आणि जे आपण पूजा मांडतो आपली लक्ष्मीची, त्याला ही फुलं लागतात. आणि ती कशाला लागतात? आपल्याला फुलांची रांगोळी काढायला पण लागते आणि दुसरं म्हणजे देवाला वाहायला पण आपल्याला फुलं लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण लक्ष्मीची पूजा ठेवली त्या लक्ष्मीला ही फुलं शेवंतीची भरपूर आवडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या फुलांची वेणीचा मान त्या महालक्ष्मीला भरपूर आहे बघा. त्याच्यामुळं आता आपण काय करणार आहे की ह्या शेवंतीच्या फुलापासून आपल्याला काय करायचं आहे तर वेणी तयार करायची. आता तुम्ही म्हणताल दादा एवढा खटाटोप कशाला करायचा, आपल्याला वीस रुपयात तीस रुपयात वेणी भेटती विकायला. पण काय होतंय बहिणींनो, आता आपल्या खेडेगाव आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी खेडेगावामध्ये वेणी वेणी विकणारा कोणी नसतो किंवा वेणी भेटत नाही. आणि चांगल्या शहराच्या ठिकाणी जाऊन जर आपल्याला वेणी आणायचं झालं तर जास्त खर्च होणार, कारण पेट्रोलचा खर्च जाणार किंवा कुणाला आणायला सांगितलं तर तो माणूस आणतोय नाही आणतोय. आणि मग देवीला तर वेणी खूप आवडते आणि वेणी जर नसेल तर व्यवस्थित वाटत नाही ती देवी. मग त्याच्यामुळं आपल्याला वेणी तयार करण्यासाठी काय करायचं आहे तर तुम्ही म्हणता तीस रुपयात भेटते, बरोबर आहे तुमचं, पण आपण हे फक्त वीस रुपयात एवढी फुलं आणल्यात. किती? वीस रुपयात. आणि वीस रुपयात एवढी फुलं भेटून जे भेटून आता तुम्ही म्हणता बाकीची काय करायची, तर आपण हे फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतो. ह्या गुरुवारी वापरल्यानंतर त्याच्या पुढच्या गुरुवारी पण वापरू शकतो अशा पद्धतीने. आणि आता हिवाळ्याचा दिवस चालू आहे तर त्याच्यामुळं फुलं काय खराब होत नाहीत, हे टवटवीत राहतात फुलं. आता हे आपले वाटतात का काल आणलेले फुलं आहेत, तर हे आपण काल भिगवणवरून फुलं आणलेत, तर हे व्यवस्थितपणे राहिलेत बघा आणि टवटवीत आहेत. अशी खराब दिसतात का तुला, तुम्हाला कुठं सुकलेले फुलं दिसतात का बघा, एकदम टवटवीत अशी फुलं आहेत.
तर हे तीस रुपयात वीस रुपयात आपल्याला एवढी फुलं आल्यात. किती? वीस रुपयात एवढी फुलं. तर तुम्ही पण वीस रुपयात फुलं आणू शकता. आणि हे एवढे ह्याच्या गजरा केल्याच्या नंतर जे आपले राहिलेले फुलं आहेत ते फ्रीजमध्ये ठेवा किंवा ह्यातली काही फुलं आपण देवाला वाहू शकतो. परत फुलांची रांगोळी तर खूपच छान दिसते, बरोबर आहे का? आपल्या रांगोळीपेक्षा फुलांची रांगोळी भरपूर छान दिसते. त्यातले राहिलेल्या फुलांची रांगोळी पण काढू शकता. तर चला जास्त वेळ न खाता आता तुम्हाला सांगतो की हे जे आपले शेवंतीचे फुलं आहेत ह्यात बरेचसे आपल्याला पांढरे फुलं भेटतात, पिवळी पण भेटतात. तर अशा पद्धतीने आपल्याला भरपूर अशी छान असे फुलं भेटतात बघा. तर आपण काय केलं, ह्या फुलांसोबतच आपण काय केलं, एक गुलाबाचे एक फुल घेतलं आणि त्याच्या पाकळ्या घेतल्यात बघा आपण तोडून. कारण त्या फुलाच्यामध्ये आपण त्या गजऱ्या वेणीमध्ये आपण हे थोड्याशा पाकळ्या टाकल्या ना की ते व्यवस्थित. आता तुम्हीसुद्धा जो आपली वेणी आहे ती विकत घेणारच नाही आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण फुलं आणणार आहेत बघा. आणि मी जशी वेणी सांगितली तशीच बनवून बघा, तुम्हाला पण आणि तुम्हाला पण छान वाटेल, कारण तुम्ही पण वेणी ब बनवायला शिकणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की तुम्हीसुद्धा वेणी बनवायला शिकणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, घरच्या घरी फुलं आणा आणि अशी वेणी बनवून बघा, तुम्हाला आनंद किती भेटतोय आणि वेणी बनवायला शिकल्याचा आनंद पण तुम्हाला डबलच भेटणार आहे. तर चला जास्त उशीर न करता आपण करूया आता व्हिडिओला सुरुवात. तर आपण घेतलेले आहेत ही शेवंतीची पांढरी फुलं, त्याच्यानंतर थोड्याशा आपण घेतल्यात ह्या गुलाबाच्या पाकळ्या आणि त्याच्यासोबत आपल्याला काय लागणार आहे, हा दोरा लागणार आहे. तर हा दोरा आपण कसला घेतलाय, असा मशीनचा दोरा आपल्याला घ्यायचा नाही. जर तुम्हाला जर उपलब्ध झाला असं म्हणजे गजरे हार बनवण्याचा जर दोरा जर भेटला तुम्हाला तर तो दोरा घ्या. तो जर उपलब्ध नसेल तर आपला हा गोधडी शिवायचा दोरा आहे. कसला? गोधडी शिवायचा दोरा. आणि हे आपल्याला सुई सुई तर अजिबातच लागणार नाही बघा, ह्याला सुईचा काही उपयोग नाही आपल्याला. तुम्ही म्हणता सुई लागते का काय वावायला, तर सुई लागत नाही आपल्याला. बिगर सुईचा आपण गजरा बनवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर आपण हा घेतलेला आहे वरवंटा. आता हे वरवंटा काय काय ठिकाणी कोणाला माहिती आहे का नाही काय माहिती, प्रचलित आहे का नाही. तर आपण वरवंटा हा खूप महत्त्वाचा आहे आता सध्या आपल्याला, कारण ज्यावेळेस आपल्याला आता वेणी बनवायची त्या टायमिंगला हा वरवंटा आपल्याला खूप उपयोगी येणार आहे. कारण आता वरवंटा का घेतला आहे तर त्याच्या जागेवर आपण अंगठासुद्धा आपला पायाचा अंगठा घेऊ शकलो असतो, अंगठ्याला दोरा वाहू शकलो असतो. पण कसं आहे, आता आपण देवाची वस्तू बनवतोय आणि ती पायाला लावणं म्हणजे आपल्याला, मला तरी योग्य वाटत नाही, तुम्हाला कसं वाटतं ते का माहीत नाही मला, पण मला तरी योग्य वाटत नाही की पायाला फुलं लावणे किंवा ती जी वेणी आपण जी करणार आहे ती पायाला लावायची आणि त्याच्यानंतर ती देवाला व्हायची, ते मला योग्य वाटत नाही, म्हणून मी हा वरवंटा घेतला आहे. तर चला जास्त वेळ न घेता आता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. आपण पहिल्यांदा तर हा दोरा घेतला आहे आणि दोरा घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा दोरा आपल्याला किती पदरी घ्यायचा आहे, चार पदरी करून घ्यायचा आहे बघा. साधारणतः मापाने पाहिला साधारणतः वेणी आपण एवढी साईज घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला हा दोरा आपल्याला चार पदरी करून घ्यायचा आहे बघा. हा एक दोन परत हा तीन आणि हे तीन झाल्याच्या नंतर आपल्याला हा चौथा पदर. तर हे अशा पद्धतीने आपल्याला हा चार पदरी दोरा घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आपला राहिलेला भाग आहे हा आपल्याला घ्यायचा आहे आता कट करून. तर दोरा आपला हा कट करून झाला आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपण दोरा चार पदरी घेतला होता तर त्यापैकी आता आपल्याला काय करायचं आहे, हा दोरा आता व्यवस्थित करून घेण्यासाठी ह्याची ह्याला टोक जोडून घ्यायचेत आणि दोरा हा पूर्णपणे उलगडून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे अशा पद्धतीने आपल्याला उलगडून घेतल्याच्या नंतर हा दोन पदरी लांबका दोरा झाला आहे बघा आता. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो वरवंटा घेतला होता आपण ह्याच्या जागेवर आपण पायाचा उपयोग करणार होतो, पण त्याच्या जागेवर आपण हा वरवंटा घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे भाग परत जुळवून घ्यायचे ते व्यवस्थित आणि हा वरवंटा आपल्याला अशा पद्धतीने हिथं हिथं मांडून घ्यायचा आहे बघा आता. तर अशा पद्धतीने मांडून घेतलं आहे आपण. तर हे अशा पद्धतीने आता आता आपले हे दोन्ही टोक आपल्या हातात आलेत व्यवस्थितपणे. तर आपल्याला काय करायचं आहे आता, नीट लक्ष देऊन बघा, नंतर परत चुकचान तुम्ही आणि परत म्हणताना आम्हाला जमलंच नाही. तर आपल्याला काय करायची, ह्याची हे बघू शकता तुम्ही, ह्याची गाठण मारून घ्यायची बघा, अशी साधी आपली गाठ मारायची व्यवस्थित आणि लय ह्याला चिटकून मारायची नाही आपल्याला ज्या वरवंट्याला. तर अशा पद्धतीने काही गाठ तयार झालेली आहे आपली, हे बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आणखीन दुसरी एक गाठण मारून घ्यायची. तर ही गाठण आपल्याला आता त्या गाठणीला चिटकवायची नाही, तर ही गाठणीमध्ये आपल्याला थोडंसं अंतर ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही असं अंतर ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे फुल आहे हे फुल घ्यायचं आहे आपल्याला आणि हे फुल आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये असं मांडून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे थोडंसं असं हाताने सरकून घ्यायचं आहे आणि ही जी गाठण आहे आपली ही अशी सहजपणे, जास्त आवळायची नाही, फुल तुटन असं आवळायची नाही आपल्याला, सहजपणे घ्यायची. हे अशा पद्धतीने आपली असं फुल आवळून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा अशीच गाठण मारून घ्यायची, हे बघू शकता तुम्ही. आणि हे थोडंसं आणखीन पण आपण असं म्हणजे त्याला चिटकवायचं नाही, त्याच पद्धतीने आपल्याला इथं जवळ घ्यायचं आहे आणि परत दुसऱ्यांदा आपल्याला फुल घ्यायचं आहे आणि हे फुल परत आपल्याला ह्याच्यातच सोडायचं आहे बघा इथं, या अशा पद्धतीनं. आणि आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने सोडल्याच्या नंतर परत ही गाठण आपल्याला अशीच आवळून घ्यायची. तर हे अशा पद्धतीने बघू शकतात आपला हे असं जी आपली वेणी आहे ती वेणी तयार व्हायला लागली. तर अशाच पद्धतीने आपण परत बी काय करणार आहे, परत एकदा अशीच गाठण घेणार आहे आणि हे अशा पद्धतीने जवळ घेऊन त्याच्यामध्ये आपण फुल लावणार आहेत बघा. आणि हे फुल लावताना आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे गुलाबाच्या ज्या आपण पाकळ्या घेतल्या होत्या हा ही पाकळी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची बघा अशा पद्धतीनं. आणि आपल्याला हे जे फुलं आहे हे परत आवळून घ्यायचे, थोडंसं हाताने आपल्याला असं सरकवायचं आणि हे अशा पद्धतीने हे टाकून घ्यायची गुलाबाची पाकळी. तर बघू शकता तुम्ही आपण काय केलं आहे, दोन फुलं ओवले, त्याच्यानंतर तिसरं फुलं ओवलं आणि त्याच्यामध्ये गुलाब टाकले. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे की दोन फुलं ओवायची, तिसऱ्या फुलात परत गुलाबाची पाकळी टाकायची. तर चला अशाच पद्धतीने आता आपण घेऊया पूर्णपणे अशी वेणी तयार करून. तर हे बघू शकता हाताने थोडंसं आपल्याला पुढं सरकून घ्यायचं आहे आणि ही वेणी आपल्याला वडून घ्यायची बघा. हे बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने ओवत राहायचं आहे आपल्याला, थोडंसं पुढं सरकवून. आता आपण हे दोन फुलं ओवली होती, त्याच्यानंतर गुलाब टाकलं. आता न त्याच्यानंतर आपण हे दोन फुलं ओवल्यात, आता तिसऱ्या फुलाला आपण गुलाब टाकणार आहे बघा. तर हे घेतलं तिसरं फुल आणि त्याच्यामध्ये परत एकदा आपण काय टाकतोय, गुलाबाची पाकळी टाकतोय बघा. तर बघू शकता आता आपली वेणी थोडी तयार झाली आणि कशी दिसते बघा. आणि त्याच्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यामुळं तर आणखीनच आपल्या वेणीला बघा आणखीनच असा म्हणजे व्यवस्थितपणे अशी खुलून दिसायला लागली बघा, आपली वेणी भारी दिसायला लागली. तर चला पूर्ण आता वेणी आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊ. आणि शेवटच्या ह्याला बघा आता आपलं हे इनून झाल्याच्यानंतर हे जे शेवटी राहिलं होतं हे तर आपल्याला पूर्णपणे अशी गाठण मारून घ्यायची. आणि गाठण मारून झाल्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही आपली वेणी आता किती छान दिसायला लागली बघा. आणि ह्याला आपण बघा तुम्ही दोऱ्याच्या जागेवर तारसुद्धा लावू शकता, जे आपले सुरंगाचे वायर असते किंवा आपल्या घरामध्ये अशा थोड्याशा पातळ जाडीच्या तारा असतात बघा, त्याच्यात डायरेक्ट दोरा वापरण्याच्या जागेवर तुम्ही ते सुद्धा करू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यातून आपण आता ते मगाशी ह्याला ओवलं होतं आपण ते घेतलं आहे काढून. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही ही फायनली आपली वेणी जी आहे ती बघा आता कशी छान अशी तयार झाली बघा. आणि दिसायला पण कशी ॲक्टिव्ह दिसते बघा, दिसते का नाही भारी. तर हे अशा पद्धतीने आपली वेणी तयार झाली. तर तुम्हीसुद्धा ही वेणी घरच्या घरी तयार करू शकता आणि घरच्या घरी तयार केल्याच्या नंतर आनंद बघा किती भारी भेटतो. आपण बी तशीच घरच्या घरी तयार केली. आणि ज्यावेळेस आपल्याला देवीला मुखवट्याला ह्याला घालायची त्या टायमिंगला तुम्हाला तर माहिती आहे, हे अशा पद्धतीने वेणी घातली जाते आणि दिसायला पण देवीला पण छान दिसतं. आणि देवी पण देवीला आवड असल्यामुळं देवी पण इतकी भारी प्रसन्न होते ना आपल्यावरती. हे वेणी तयार करा आणि हे वेणी तयार करायच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, पण ही सगळ्यात सोपी जी पद्धत होती ती मी तुम्हाला सांगितली, जेणेकरून आपल्या सगळ्या बहिणींना ही वेणी घरच्या घरी तयार करायला जमल म्हणून ही पद्धत मी सगळ्यात सोपी पद्धत तुम्हाला सांगितली. हे वेणी बनवण्याच्या अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, तर अशाच तुम्ही वेणी तयार करा. आणि तुम्हाला जर हे आपण वेणी तयार केलेले जर आवडले असेल माझ्या बहिणींना, माझ्याच बहिणी म्हणतो मी तुम्हाला सगळ्यांना, तर माझ्या बहिणींना जर तुम्हाला ही जर बनवलेली वेणी आवडली असेल तर नक्की आपल्या वेणीला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं जे चॅनल आहे Suvarna Nivas Vlog हे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला धन्यवाद, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.